नमस्कार
नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, माझं नाव Sumit Jain आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो दुखनच्या या नव्या एपिसोडमध्ये, ज्याचं नाव आहे व्यसन.
हम्म.
तर व्यसन म्हणजे काय?
काय असतं व्यसन?
काय असतं व्यसन?
काय असतं?
एखादी गोष्ट वारंवार करणे, त्याची सवय लागणे आणि ती आपल्याकडून आपसूक होत जाणे, याला व्यसन म्हणतात.
हम्म.
बरोबर.
बरं,
कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाला की त्याचं व्यसन होतं.
खरं.
महत्वाचं म्हणजे व्यसन बोलण्याने पसरत नाही, नाहीतर नंतर तुम्ही आमची कॉलर धराल.
हा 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 ना,
मी आपलं सांगितलं भाई, आपल्यापर्यंत केस नको.
क्लिअर.
बरं, तर ज्या व्यक्तीला व्यसनाचे दुष्परिणाम माहिती असतात तरी सुद्धा तो व्यसन करतो, याला व्यसनाधीन माणसं म्हणतात.
तुझ्यासाठी.
बरोबर, एक्झॅक्टली तुमच्यासारखी,
खरं खरं बोलले.
हा हा हा
आपल्यासारखी. तर अशाच व्यसनाधीन माणसांना मी घेऊन आलेलो आहे दुखनच्या या नव्या एपिसोडमध्ये. मी सगळ्यांचं इंट्रोडक्शन करणार आहे आता तुम्हाला. आज आपल्या सोबत आहेत एक नांगडा गडी, I mean बांगडा.
ये तू राहू दे भाई, राहू दे.
जाऊ दे, ठीक आहे, तू म्हणतोस तर ऐकतो मी तुझं. आज आपल्या सोबत Sumedh Bansode आहेत, त्यांचं आपण स्वागत करूयात. त्याहून महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं, आज आपल्या सोबत दोन सुंदर मुली बसल्या आहेत आपल्या पॅनलमध्ये.
असू दे रे.
ठीक आहे, नाही आहेत त्या सुंदर तेवढ्या,
ए
ए आहेत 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 आहेत.
तू जरा राहा कंट्रोलमध्ये.
हा हा
या दोन सुंदर मुलींचं मला विशेषतः कौतुक करावं असं वाटतं. ह्याचं कारण की व्यसनसारख्या विषयावर चार चौघांमध्ये आपली व्यथा मांडणं त्याला हिंमत लागते आणि ही ती हिंमत त्यांनी दाखवली आहे, यासाठी मी त्यांना सलाम करतो.
हम्म. खरंय खरंय.
Thank you.
Aishwarya Misal, Kshipra Godbole, स्वागत आहे तुमचं दुखनमध्ये.
हम्म हम्म हम्म.
धन्यवाद.
तुझ्या आडनावा इतकंच तुझं नावही गोड आहे, क्षिप्रा.
ईशा.
ती शिप्रा आणि हा शिप्रा.
सही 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 आहे.
ए तू गपरा,
नाही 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 नाही, शिप्रामध्ये जी मजा आहे ती गपरामध्ये नाही. नाही
तू रात्री भेट, तुला देतो मजा.
नाही नाही नाही, असले व्यसन मी नाही करत.
बरं जाऊ दे, आपल्यासोबत आपले मित्र पण आहेत. तू आज काय इतकं शांत बसलायस?
ठीक आहे भाई, काही विषय नाही.
अशक्त वाटतोस भाई तू.
अरे नाही, रोजची.
सगळं ठीक आहे ना?
हा ठीक, डन,
बर
बर बर.
ऑल डन.
ठीक आहे, Deepak kedar आज आपल्या सोबत, त्यांचं मी स्वागत करतो.
हो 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 हो. हम्म.
पहिला शेर सुमेध तू घ्यावा असं मला वाटतं, तर प्लीज.
हम्म हम्म हम्म.
नक्की नक्की, सगळ्यांची इजाजत घेतो.
नको, नाही, बरं बरं ठीक आहे, कन्सेंट मिळाला तुला.
हा हा, दिली दिली दिली, आहे आहे आहे. हा
तिच्या हृदयात उसळलेला प्रेमाचा लावा आहे.
आ
भाई, लोकांची प्रेमाची ज्योत असते, तुझा लावा आहे?
साधा विषय का आपला? तर तर ऐका ऐका ऐका.
नाही नाही नाही. हा हा हा.
तिच्या हृदयात उसळलेला प्रेमाचा लावा आहे,
वा,
हम्म हम्म
म्हणून तिने माझ्याकडे केला धावा आहे.
हम्म हम्म हम्म
हा
तिच्या हृदयात उसळलेला प्रेमाचा लावा आहे,
हम्म.
हम्म
म्हणून तिने केला माझ्याकडे धावा आहे.
हा हा.
हम्म
ती चुंबणार ओठांना, इतक्यात मीच तिला
हा,
का रे,
थांबवले.
अरे रे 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 रे,
का का? हा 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 हा.
सांगतो सांगतो सांगतो. ती चुंबणार ओठांना, इतक्यात मीच तिला थांबवले, कारण तोंडात माझ्या एकशे वीस तीनशेचा मावा आहे.
हम्म.
अरे रे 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 रे, शी,
कारण तोंडात माझ्या एकशे वीस तीनशेचा मावा आहे.
वा बाई वा. म्हणजे मान्य करतो मी, मानला तुला, कारण की व्यसनासमोर तो पोरीला नाही म्हणाला.
नाही काय प्रायोरिटीज असतात की नाही?
हिंमत लागते, हिंमत लागते.
शी.
ए ह्यांना काय येऊ करायला? तुला सांगतो छकुली, आपल्या माव्याच्या वासामुळेच ती इम्प्रेस झाली होती.
झाली असेल,
झाली असेल, झाली असेल.
अरे मग काय,
म्हणजे असते एकेकाची आवड.
हा हा
मग
आपले आपली तितकी वाईट दिवस नाही आले.
हा हा हा
आपण पुढे जाऊयात. ऐश्वर्या, मी तुला विनंती करतो की तू पुढचा शेर घ्यावा आणि ह्याच्या माव्याची दुर्गंधी दूर करावी.
असा काय जात नाही तो वास.
हो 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 बाबा, नक्कीच.
बरोबर बरोबर.
तर गर्ज किया.
अगं ते
बाबा
आपल्याला गरज आहे तिची.
ठीक. इर्षाद इर्षाद.
हे छान लिहितात ना ते.
कोण?
अरे इर्शाद कामिल.
ए हो, मला पण आवडतात त्यांची गाणी.
हो ना.
मग
बाबा नाही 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 नाही.
ऐश्वर्या.
घे तू शेर घे.
हा हा
ओके, तर चांगला मूवी डेटचा प्लॅन होता,
हा.
वा,
हम्म
मूवी बी ग्रेड घेऊन आला.
अरे रे रे रे, लगता है कचक लेडी, कचक लेडी.
बर.
बघ ना, वॉर्मअप मध्येच थकला.
आईला.
बापरे.
चांगला मूवी डेटचा प्लॅन होता, मूवी बी ग्रेड
हा,
हम्म हम्म
घेऊन आला.
हम्म
अरे रे रे,
ग्रीन फ्लॅगची आशा होती,
हम्म
हम्म,
वा वा.
आयुष्यात रिग्रेट घेऊन आला.
अरे अरे
चांगला मूवी डेटचा प्लॅन होता, मूवी बी ग्रेड घेऊन आला. ग्रीन फ्लॅगची आशा होती, आयुष्यात रिग्रेट घेऊन आला.
अरे रे रे
असा नालायक आहे ना माझा बॉयफ्रेंड,
खरंच.
हम्म
असा नालायक आहे ना माझा बॉयफ्रेंड, काय सांगू.
हम्म
अरे पप्पांना भेटायला येताना पण सिगरेट पिऊन आला.
वाईट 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 वाईट.
अरे रे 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 रे, वाईट झालं रे, वाईट झालं.
छकुली तुला सांगतो, या सिगरेट पिण्याचा नाद सोडून दे. तुला कोणीतरी चांगला मुलगा मिळेल मिळेल मिळेल.
तुझ्या पाण्यात कोणी आहे का ताईसाठी?
इथे तरी कोणी नाहीये.
तू पण नाहीस तर.
ए ऐश्वर्या, तू तुझ्या बॉयफ्रेंडच्या व्यसनांबद्दल सांगितलंस, पण तुझ्या व्यसनांचं काय?
माहिती पॉइंट
मला कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही.
काय बोलते, रेड फ्लॅग निवडायचं व्यसन तर आहे की.
नसेल नसेल. ओ भाई साहब, ओ
बाई नाही भाई, जज्बात बदल दिए, हालात बदल दिए.
पण मी नसता ऐक, मी उठून गेले असते सरळ.
ए शाणे, तुला कोणी विचारलंय का?
ए तू तुझा शेर नीट घेतला असतास ना तर मला हे सगळं बोलायची गरजच नसती
शांत शांत शांत
ए हिला
लागली.
सखींनो सखींनो
कोणी ब-
शांत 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 शांत.
सखींनो, मला आवडलं असं तुमचं भांडण ऐकायला, but we have show to run, बरोबर की नाही?
हो ना.
बरोबर.
तर मला असं वाटतं ही गाडी मीच पुढे ढकलावी आणि पुढचा शेर घ्यावा.
ढकल ढकल. यस.
हम्म
घे बाबा.
ठीक आहे, तर शेर असा आहे, दारू वाईट नाही रे, माणूस वाईट आहे.
लवकर.
दारू वाईट नाही रे, माणूस वाईट आहे.
खरं
दुःख गोटून पिण्याचा मला राईट आहे.
आहे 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 आहे.
आहे आहे, राईट आहे, राईट आहे. येस येस.
बर बिलभर
हम्म. अरे टी टी एम एम ठरलं होतं ना यार
तू
T M T
आपलं.
नाही देणार आहे हा?
T M.
बर बिलभर, चाबी घे, मला घरापर्यंत सोड.
कोणी नका सोडू याला.
बिलभर चाबी घे, मला घरापर्यंत सोड, मला काय जमणार नाही, मी टाईट आहे.
वा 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 वा.
काका बघताय ना तुम्ही.
पप्पा पप्पा पप्पा, नाटक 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 आहे सगळं.
बघा
तुमच्या पोराला कुठलंही व्यसन नाही, कुठलंही.
हम्म
कुठं बोलतो.
अरे कुठलं व्यसन नाहीये ते विचारा.
हो ना
बरोबर.
हा ना.
हो ना.
इतर मित्र ना वणव्यामध्ये गारव्यासारखे असतात, तुम्ही भाडव्यांसारखे आहात.
अरे मित्र कुणाचे आहोत?
कळतंय ते, चुकी कळते मला
हा
हम्म हम्म
माझी, पुढे जातो
हा
तुझीच आहे, तुझीच आहे.
आपण.
हा हा.
तर क्षिप्रा, तुझ्या गोड आवाजात तू पुढचा शेर घ्यावा असं माझं म्हणणं आहे.
हा हा.
नक्की सुमी.
यार, पुढचे काही दिवस तरी हा हात मी धुणार नाहीये.
अरे डावा हात आहे तो.
घेऊ का?
हा हा घे घे घे, नक्कीच
घे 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 घे.
घे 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 घे.
नक्कीच.
वाईन वोडका भुरटे पितात ब्रो, तेरे पास रम है क्या?
नाही नाही.
अरे वाईन वोडका भुरटे पितात ब्रो, तेरे पास रम है क्या? मला ड्रिंकिंग गेम मध्ये हरवायला ब्रो तुझ्या पृष्ठभागात दम है क्या? अरे पडला होतास पिऊन गटारात, मैं तुझे कल घर छोड्या.
ओ
अरे पडला होतास पिऊन गटारात, मैं तुझे कल घर छोड्या.
मी नाही.
मला एक गोष्ट सांग, अरे आज की छोरिया छोरों से कम है क्या?
ऐसी धाकड है धाकड है ऐसी धाकड है.
हे हे मी मान्य करतो, हे मी मान्य करतो.
हा हा
म्हणजे आतापर्यंत मला वाटायचं की मुली कुठल्याही क्षेत्रामध्ये मुलांपेक्षा कमी नाहीयेत,
हो ना.
कुठल्याच नाही,
कुठल्याच नाही, कुठल्याच नाही. पण तुझ्या आजच्या या शेरामुळे मला कन्फर्म झालंय की व्यसन असो की सायन्स, मुली सगळ्या क्षेत्रात पुला पोरांपेक्षा एक पाऊल पुढेच आहेत.
हा हा.
Women in man fields.
Yes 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 yes.
वा वा वा,
कमी नको लेखूस.
हा हा.
अजिबातच
खरे खरे खरे.
मी कधी नाही, कधी नाही, कधीच नाही, कधीच नाही.
सशक्तीकरण झालेलं आहे आपलं. हा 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 हा
हो ठीक आहे.
जामच.
तर मला असं वाटतं सी स्त्री सशक्तीकरण झालंय आपलं, तर थोडं पुरुष खच्चीकरण करूयात आपण.
हा हा हा. नक्कीच.
बरोबर.
<laughs> दीपक, तू तुझ्या शेराने जरा माणसांचं खच्चीकरण कर.
हा, पूर्णच करून टाकतो.
ठीक आहे
ठीक आहे शेर.
अरे होऊन जाऊ दे.
Yes yes yes. नाशवंत देह माझा, इच्छा असीम आहे.
हम्म.
भाई भाई भाई, विषय ना व्यसनाचा आहे, तू अध्यात्माकडे का चाललायस?
काय शिरे.
अरे
रस्ता तिथूनच जातो ना रे.
ओ
हा
आई, कोणतरी मोठं बोलला, डीप
बर बर बर
हा हा, वै, आ-
बोललाय.
बर, बघू बघू.
आ- पुढे पुढे तर ऐका.
हम्म
बरं बरं, हा.
हा हा. नाशवंत देह माझा, इच्छा असीम आहे.
हम्म.
हम्म.
उघड लॅपटॉप फटकन, बघू काय तो सीन आहे.
आ,
आ, आत्ता कळलं याचा विषय
आ, आ?
आता कळलं काय सीन आहे.
काय.
नाशवंत देह माझा, इच्छा असीम आहे. उघड लॅपटॉप फटकन, बघू काय तो सीन आहे.
हो ना.
दरवाजा बंद, सोबत टिशू, हाती वॅसलीन आहे.
आहा आहा. वा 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 वा
दरवाजा बंद, सोबत टिशू, हाती वॅसलीन आहे.
वा वा
ब्रँडी, जुलिया आणि एवा या तर एव्हर ग्रीन
आ,
वा वा
आहे.
वा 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 वा.
वा वा वा. पण भाई मला तर डॅनी आवडते.
डॅनी पंडित हे सगळे व्हिडिओ करतो.
अरे नाही रे, नाही नाही नाही.
बरं, आपण पुढे जाऊया.
हम्म.
हा, किती पुढे जातो अजून?
ते ह्याचं काय अहो झालं, अरे झालं झालं, वीस
झालं की हा, हा, झालं, एवढं नको पुढे जा.
झालं झालं.
एवढा घाण शेर ऐकला की
हा
झाला,
मला कळलंच नाही,
हा हा,
क्लायमॅक्स झाला.
कार्यक्रम संपला.
क्लायमॅक्स झाला. येस
हो हो हो
तर मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही शेवटपर्यंत हा एपिसोड पाहिलात.
येस येस. हा हा.
तुम्ही इथपर्यंत आलात ह्याचा अर्थ तुम्हा सगळ्यांना दुखनचं व्यसन लागलेलं आहे.
लागलंय.
हो ना.
आणि महत्वाचं म्हणजे हे व्यसन चांगलं आहे मित्रांनो,
हम्म.
येस येस येस.
चांगलं आहे. तर मी तुम्हाला आशा करतो की तुम्ही हीच साथ आम्हाला पुढे पण द्याल.
नक्की.
आम्ही नक्कीच पुढच्या सीझनला, पुढच्या एपिसोडमध्ये नवीन विषय, नवीन व्यक्ती घेऊन तुमच्या तुमच्यासोबत येऊ.
हो.
तर आशा करतो तुम्ही पुढचा एपिसोडही बघाल. तुम्ही बघत राहा दुखन, कारण दुखन वाटल्याने कमी.
कमी होत.
कमी.
ते ससा फक्त बक्स पाहिजे.
अच्छा.
ससा फक्त बक्स पाहिजे, तिच्या सोबत हक्स पाहिजे.
हम्म हम्म नाटी नाटी हा हा.
अरे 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 ससा फक्त बक्स पाहिजे, तिच्या सोबत हक्स
हा. हम्म हम्म
हा
पाहिजे. अरे दारू गांजा पितात भुरटे लोक,
हम्म हम्म हम्म
हा.
दारू गांजा पितात भुरटे लोक, मला फक्त ड्रग्स पाहिजे, मला फक्त ड्रग्स पाहिजे.
हम्म. तुझी मैत्रीण आहे का रे भुरटे भुरटे?
अरे काय
आ आ
बरोबर.
नाही काय
चकुली.
एकाच खुरट्यातून आले ते.
चकुली.